नमस्कार, मी ईश्वरी गजानन करडक. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. सावित्रीबाई फुले ह्या आपल्या देशाच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. सावित्रीबाई ह्या अठराव्या नवव्या वर्षाच्या असताना त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. लग्नापूर्वी सावित्रीबाई ह्या अशिक्षित होत्या. ज्योतिरावांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी सावित्रीबाई व ज्योतिबांनी पुण्यात पुण्यातील भिडे वाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंनी बालविवाह, सती प्रथा, वेश्यापण इस वाईट प्रथांना आळा घातला. त्यांनी आयुष्यभर आपले जीवन समाज सेवेसाठी वाहिले. नमस्कार, माझे दोन शब्द संपवले.
सर, सर.
दोन शब्द.